नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज रिझल्टला आजपासून जवळपास दहा ते वीस दिवस आहे आणि या दरम्यान आपण बी डी एसमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण मार्गदर्शनाची सिरीज आज बनवतो आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना अगदी जस्ट एलिजिबल मार्क्स येतात, गेल्या वर्षी दोन हजार तेवीसचा आढावा घेला घेतला तर नीट यू जी दोन हजार तेवीससाठी ज्या विद्यार्थ्यांची इलिजिबिलिटी क्रायटेरिया होता तो एकशे थर्टी वन थर्टी सेवन एवढा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना इलिजिबल ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना करण्यात आलं होतं. त्याचबरोबर इतर सर्व त्यामध्ये V J N T one two three S B C S S C आणि एस टी आणि ओ बी सी या सर्व कॅटेगरीसाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो होता तो एकशे नऊ एवढा क्रायटेरिया होता. वास्तविक पाहता एकशे नऊपेक्षा जास्त किंवा एकशे सदोतीसपेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये बी डी एस करण्यासाठीचा जे काही संधी उपलब्ध असते ते म्हणजे deemed B D S colleges in Maharashtra. आज आपण जो स्टडी करणार आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड बी डी एस किंवा डेंटल कॉलेजेसचा राऊंड वन टू थ्रीचा कट ऑफ किती होता आणि महाराष्ट्र राज्यामध्ये किती कॉलेजेस आहेत, त्याची फी स्ट्रक्चर काय, या संदर्भात आपण डिटेल स्टडी करणार आहे. आजचा आजच्या विषयामधलं पहिलं जे कॉलेज आहे ते म्हणजे Bharati Vidyapeeth deemed university <clears throat> dental college Pune. Maharashtra राज्यामधील हे टॉपचं मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी डेंटल कॉलेज आहे. या ठिकाणी पाच लाख रुपये एवढी फीज आहे. पहिल्या राऊंडमध्ये याचा कट ऑफ तीन तीन दोनशे तीन, दुसऱ्या राऊंडमध्ये दोनशे चौसष्ट आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र चारशे चौतीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी पाच लाख रुपये एवढी फीज आहे. एकूण आठ कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. त्यामध्ये दुसरं कॉलेज आहे ते Bharati Vidyapeeth deemed university dental day dental college Navi Mumbai. Bharati विद्यापीठाचे तीन कॉलेजेस, एक पहिली गोष्ट पुणा, दुसरी गोष्ट आहे ते ते म्हणजे नवी मुंबई, नवीन झालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा पाच लाख रुपये एवढी फीज आहे आणि अगदी एकशे दहा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा फर्स्ट राऊंडमध्ये बी डी एस नवी मुंबईमध्ये लागलेलं आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये एकशे सोळा आणि तिसऱ्या राऊंडमध्ये एकशे अठ्ठेचाळीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला भारती विद्यापीठमध्ये नवी मुंबई या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये इस्टॅब्लिश झालेलं हे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे. या ठिकाणी आपल्याला बी डी एससाठी अगदी मेरिटनुसार नंबर लागलेला आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही, त्याचबरोबर कॅटेगरीमधलं मेरिटचं त्याचबरोबर फीजमधलं बेनिफिट आपल्याला उपलब्ध होत नाही. त्यानंतर तिसरं कॉलेज आपण Bharati Vidyapeeth deemed university dental college Sangli, या ठिकाणी सुद्धा तीन लाख पंच्याण्णव हजार एवढी फीज आहे. एकशे सात, एकशे आठ आणि एकशे बेचाळीस असा तिन्ही राऊंडचा कट ऑफ आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा सांगलीमध्ये डेंटल कॉलेजसाठी नंबर अगदी मेरिट बेसिसवरती लागतो आणि या ठिकाणी तीन लाख पंच्याण्णव हजार एवढी फीज आहे.
चौथ्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे doctor D Y Patil dental college, Navi Mumbai, Nerul या ठिकाणी स्थित असणारं सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये या ठिकाणी पर इयर फीज आहे. चार वर्षासाठी फीज भरावी लागत असते आणि भारत देशातील एवढंच नव्हे तर संपूर्ण जगामधील अगदी वर्ल्ड क्लासमध्ये नंबर वनमध्ये येणारं डेंटल कॉलेज, याला आपण doctor D Y Patil dental college असं म्हणतो. या ठिकाणी सात लाख पंचा पंच्याहत्तर हजार पर इयर एवढी चार वर्षासाठी फीज भरावी लागते. मात्र या या ठिकाणी एकशे सात, त्याचबरोबर एकशे चौसष्ट आणि दोनशे अकरा एवढं मिनिमल मिनिमम मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला बी डी एसमध्ये या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळण्याची शक्यता असते. त्या पलीकडचा पुढच्या राऊंडचा जो आहे ते पाचव्या नंबरचं college doctor D Y Patil dental college Pune. पुणेमध्ये असणारं हे डेंटल कॉलेज वास्तविक पाहता doctor D Y Patil dental कॉलेजचे दोन कॉलेजेस, एक डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक आहे आणि दुसरं जे उपलब्ध आहे ते म्हणजे लोहगाव या ठिकाणी असणारं एम यू एच एस म्हणजे Maharashtra university of health university university Nashik याच्यामध्ये असणारं दुसरं डेंटल कॉलेज आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं, परंतु हे आत्ता मी सांगितलेलं doctor D Y Patil dental college Pune हे पिंपरी या ठिकाणी स्थित असणाऱ्या महाराष्ट्र राज्यामधील कॉलेज आहे. या ठिकाणी सहा लाख पंचवीस हजार एवढी फीज असून या ठिकाणी पहिल्या राऊंडमध्ये एकशे एकोणऐंशी, दुसऱ्या राऊंडमध्ये दोनशे सदोतीस आणि तिसऱ्या राऊंडमध्ये दोनशे एकसष्ट एवढ्या कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना या टॉपच्या डेंटल कॉलेजमध्ये नंबर लागलेला आहे. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचा बेनिफिट मिळत नाही. चार वर्षासाठी तुम्हाला फीज भरावी लागते आणि हॉस्टेल आणि मेस हा दुसरा वेगळा एक वेगळा खर्च असतो. त्यानंतर पुढचं कॉलेज जे सहाव्या नंबरचं आहे ते म्हणजे PIMS rural dental college Loni. PIMS म्हणजे Pravara institute of medical sciences संचलित रुरल डेंटल कॉलेज लोणी, महाराष्ट्र राज्यामध्ये तीन लाख पन्नास हजार रुपये एवढी फीज पर इयर चार वर्षासाठी फीज आहे. आणि या ठिकाणी मात्र एकशे सोळा मार्क्स पहिल्या राऊंडमध्ये, दुसऱ्या राऊंडमध्ये दोनशे शहात्तर आणि तिसऱ्या राऊंडमध्ये दोनशे ऐंशी एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना B D S Pravara institute of medical sciences Loni Pravaranagar या ठिकाणी नंबर लागलेला आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे KIMS school of dental sciences Karad, म्हणजे त्याला आपण किम्स म्हणजे कर्ण Krishna institute of medical sciences संचलित school of dental sciences Karad या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधील स्थित असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी चारशे पंचवीस एवढे पर इयर फीस चार वर्षासाठी भरावं लागते आणि या ठिकाणी एकशे नऊ, एकशे पंचवीस आणि तीनशे एक रिस्पेक्टिव्हली राऊंड वन, टू आणि थ्री यामध्ये आपल्याला कट ऑफ राहिलेला आहे. सर्वात शेवटचं आणि आठ आठव्या नंबरचं जे कॉलेज आहे ते म्हणजे D D M I M S म्हणजे Datta Meghe institute of medical sciences, Sharad Pawar dental college Wardha, Maharashtra Maharashtra राज्यामध्ये स्थित असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी चार लाख पंचवीस हजार हे एवढी फीज असून वर्धा या जिल्ह्यामधील सावंगी या ठिकाणी अगदी वर्ल्ड क्लास डेंटल कॉलेज आहे. त्याला Datta Meghe Institute of Medical Sciences संचलित शरद पवार डेंटल कॉलेज वर्धा असं म्हटलं जातं. या ठिकाणी सुद्धा अगदी मिनिमम कटऑफ लागतो. एकशे अकरा, एकशे चौदा आणि एकशे अडुसष्ट एवढे कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा डेंट या ठिकाणी डेंटल कॉलेजमध्ये नंबर लागत असतो. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना डेंटलमध्ये करिअर करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स अगदी कट ऑफच्या जवळ आहेत आणि ज्यांची फीज दरम्यान चार ते पाच लाख रुपये भरण्याच्या भरण्याची कॅपॅसिटी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी अशा टॉपच्या भारत देशातील अगदी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण आठ डेंटल कॉलेजेस आहेत आणि अशा कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळण्याची शंभर टक्के शक्यता असते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपल्याला पेड काउन्सिलिंगसाठी सुद्धा तुम्ही उप येऊ शकता. त्याचबरोबर अगदी या संदर्भातली इत्थंभूत माहितीसाठी आपलं एक करिअर मेकिंग गायडन्सचं C M G medical admission process गाईडलाईन्सचं एक बुकलेट आपण या ठिकाणी पब्लिश केलेलं आहे. या बुकलेटमध्ये संपूर्ण प्रकारचे total M B B S government, private आणि डीम्ड याच्यामधील सर्व cut off round one two थ्रीपासून stray vacancy round one two थ्रीपर्यंत सर्व प्रकारचे राऊंड, त्याचबरोबर बी डी एसचे गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीम्ड, बी एम एसचे गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीम्ड, त्याचबरोबर अदर स्टेटमधले असणाऱ्या टोटल भारत देशातील डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये, त्याचबरोबर कर्नाटका, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ अशा प्रकारच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून ज्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना एम बी बी एसमधला cut off round one two थ्रीमध्ये किती राहिलेला आहे या संदर्भातले डिटेल सर्व इन्फॉर्मेशन या बुकलेटमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला अगदी प्रोसेसच्या संदर्भातली संपूर्ण इन्फॉर्मेशन पहिल्या तीन चार पेजेसमध्ये आहे आणि त्याचबरोबर बी व्ही एस सीचा सुद्धा कट ऑफ आहे आणि जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या डॉक्युमेंटची लिस्ट, त्याचबरोबर जे काही अनेक्झर सी किंवा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, प्रोफार्मा असणारं डिफेन्स वन टू थ्री, त्याचबरोबर annexure C, annexure J, status retention form आणि त्याचबरोबर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट या संदर्भातला संपूर्ण लेखाजोखा एका बुकमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील एकमेव असं एकत्रितरित्या बनवण्याचा जो प्रयत्न आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सनं बनवला आहे, ते जर तुम्हाला मागवायचं असेल तर या बुकलेटची किंमत साडेचारशे रुपये आहे. शंभर रुपये डिस्काउंट, साडेतीनशे रुपये प्लस पन्नास रुपये पोस्टेज. आपण जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती फोनपे किंवा गुगल पे केल्यास हन आणि ॲड्रेस तुम्ही पाठवून दिला तर हंड्रेड पर्सेंट दोन ते तीन दिवसामध्ये आपल्या डोअर स्टेपपर्यंत आपलं हे बुकलेट येण्याचा प्रयत्न होईल. विद्यार्थी आणि पालक विद्या मित्रांना आपल्या काउन्सिलिंगच्या मार्गावरती प्रत्येक टप्प्यावरती आमचे गायडन्सची जी सिरीज आहे ते तुमच्या डोअर स्टेपपर्यंत यावी या उद्देशाने ही व्हिडिओची सिरीज आम्ही बनवत आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.